श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर भाग्यश्रीताई जगताप ज्यांनी कमेंट केली होती त्यांनी काल स्वामींची मूर्ती बुक केली. तर स्वामींची बघा पूजासुद्धा केलेली आहे. जरा टेबलावर चाफ्याचं फुलं घेऊन ये. तर स्वामींची बघा मूर्ती. अभिषेक दादा तुमचा प्रिय लाडका गोंडस पॅक करतोय बघा बघा बघा. तर स्वामी चाललेले आहेत सातारला भाग्यश्री ताईंकडं. तर ताईंनी कमेंट केली होती की स्वामींची मूर्ती कालच बुक केली आणि त्यांना खूप मोठी आनंदाची बातमी मिळाली. तर कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच ताई म्हणतात की देव घेण्यासाठी जागाच नाही, घरच मोठं नाही, भाड्याचंच घर आहे, लय लय प्रश्न असतात सगळ्यांचे. पण कसं असतं, देवाला तुमची जागा किंवा तुमचं घर स्वतःचं आहे की भाड्याचं हे महत्त्वाचं नसतं. देवाला तुमच्या सेवेतले भाव आणि तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये देवाला तुमच्या घरी बोलवता किंवा तुमची परिस्थिती नसताना, राहायला घर नसताना सुद्धा त्या भगवंतासाठी तुम्ही जागा करता, तेव्हा भगवंत सुद्धा तुमच्यासाठी जागा करतो, तुमचा विचार करत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. तर बघा अभिषेक दादा चाफ्याची फुलं किती घेऊन आला?
दोन.
बापरे, काय खाऊन आला?
द्राक्षा.
अरे ते देवीला नैवेद्य ठेवलाय ना. हो कुठे गेली बघितलं का काकू?
सर सर.
देवाचं नैवेद्य खाऊन येतो बघा. आता मी आता माता लक्ष्मी सेवा केली, तर आता अभिषेक दादा बघा जाऊन हळूच ते द्राक्ष खाऊन आला. असं असतं का रे अभिषेक दादा कुठं?
हम्म.
हम्म असं कुठं देव म्हणला का घे घे अभिषेक खा तू, आहे की नाही?
हम्म.
म्हणजे पूजा केली मी आणि प्रसाद तुला दिला.
हम्म.
तर भाग्यश्री ताई तुम्ही खूप नशीबवान आहे. तुम्ही कोणताही विचार न करता स्वामींची स्वामींना घरी बोलवलं, तुम्ही स्वामी स्वतः तुमच्याकडे येत आहेत आणि तुम्हाला सुद्धा आनंदाची गोड बातमी मिळाली, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास केलेला आहे. तर अभिषेक दादा पॅकिंग करतोय मूर्ती आणि ह्या बघा काकू सकाळच्या बसल्यात. अभिषेक चांगलं तुम्हाला काम शिकवतोय का?
छान शिकवते.
कसं वाटतंय स्वामींचं काम करून?
छान छान वाटतंय.
कंटाळा येत नाही ना?
नाही, <laughs> उलट मला करायला आवडलं.
स्वामींनी बघा त्यांच्या सेवेचं काम अभिषेक दादाला दिलं आणि आता हे आमच्याकडे काकू आहेत त्या करतायत काम स्वामींचं. आणि एक ताई आहे आमची, ती काही कामाची नाही. सकाळी ताई येते आमच्याकडं, तर तिला कसं लहान मुलं वगैरे आहेत ना घरी, तर नाही जमत तिला काम करायला, तर ती आपली सगळी घरातली कामं करते आणि जाते. आणि अभिषेक दादा काय, स्वामींची इच्छा असेल तेव्हा येतो, इच्छा नाही तेव्हा जातो. हे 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 मध्येच गायब होतो आणि करमत नाही, मध्येच येतो.
<laughs>
स्वामी बोलवायचं का तुला घरी?
हम्म. हा.
हम्म समजा अभिषेक मला जायचंय सातारला, चल चल लवकर ये. अरे तू फु तू नसला की फुलंच जात नाही चाफ्यांची स्वामींसोबत.
हम्म.
तर बघा स्वामींनी आपल्या घरी येण्यासाठी स्वामी माऊलींची सुद्धा इच्छा असावी लागते. तर ताईंनी बघा कालच स्वामींची मूर्ती बुक केली आणि ताईंना खूप मोठी बातमी स्वामी कृपेने मिळाली. कारण कसं असतं, भगवंत पण तुमचं अंतर्मन, तुमचा भाव भक्तीमधला बघतो. काय हवंय म्हणून भगवंताची सेवा करण्यापेक्षा त्या भगवंताने खूप छान ह्या सृष्टीवरती जन्म दिला, खूप चांगला आपल्या सुंदरशा डोळ्याने आपण जग बघतोय, त्या देवाचे आभार माना. त्यामुळं देवाला काही मागण्यापेक्षा देवाने खूप काही दिलंय म्हणून त्याची सेवा करा. आता अभिषेक दादाच बघा आमचा, ध्यानी नाही मनी नाही आणि स्वामींचं कार्य करतोय बघा.
बघा बघा तोंड बघा आधी कसं करतोय बघा. त्याला खायला द्या, प्यायला द्या, जेवायला द्या. आता कलर घेऊन आलाय सगळ्यांना तुम्हाला लावायला कलर अभिषेक दादा घरी घरी देणार आहे.
मॅडमला लावायला.
नाही नाही मला नाही लावायचा.
परमनंट परमनंट कलर आणलाय.
मग सगळ्यांना लावशील काय तू?
तुमचा मेकअप तीन दिवस राहायला पाहिजे.
मेकअपचा कलर घेऊन आलाय बघा. आता होळी लांब येणार आहे अभिषेक. जे कोणी पुण्यातले आसपासचे जे असतील ना स्वामी सेवेकरी, आमचे सबस्क्रायबर, आमचे व्ह्युअर्स, आमची फॅमिली, त्यांनी नक्की सांगा अभिषेक दादा तुमच्या घरी येऊन तुम्हाला परमनंट कलर लावून जाईल.
हे अति होत आहे.
हा तू लाडकायस ना सगळ्यांचा.
सबस्क्राईब सबस्क्रायबर्स किती आहेत?
पन्नास हजार सगळ्यांच्या घरी जाणार.
हा मग नक्कीच.
नाही तर एक काम करा, ऍड्रेस देऊ अभिषेक दादा, तुम्ही अभिषेक दादाच्या आमच्या घरी या.
नको.
तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
गर्दी होईल.
ताईंची स्वामी माऊली पॅकिंग झालेली आहे. ताई स्वामी जेव्हा घरी पोहोचतील तेव्हा स्वामींचा खूप छान असा एखादा आगमनाचा व्हिडिओ नक्की पाठवा. तर तुम्हाला जर स्वामींची मूर्ती हवी असेल घरपोच भारतातही भारताच्या बाहेर सुद्धा आपल्याकडे कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. तसंच काश्मीर ते कन्याकुमारी तुम्ही कुठूनही ऑर्डर करा, स्वामींची मूर्ती पूजा करून अगदी घर बसल्या तुम्ही मागवू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.